हाच का तो maharashtra ज्या maharashtraला आपण बोलतो छत्रपती आणि शाहू फुले आंबेडकरांचा maharashtra. या maharashtraमध्ये असे घाण कृत्य होत असतील तर ही गोष्ट खूप विचार करण्यासारखी आहे. नमस्कार मित्रांनो, मी अर्जुन आणि तुम्ही पाहताय bindass maharashtra. आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत बदलापूरमध्ये झालेल्या प्रकरणाबद्दल. काय होतं प्रकरण आणि आतापर्यंत पोलिसांनी त्याच्यावर काय कारवाई केली ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा. बदलापूरमध्ये राहत असलेले एक कुटुंब आणि आदर्श विद्यालय आहे बदलापूरमध्ये, त्या शाळेमध्ये शिकणारी एक छोटीशी मुलगी 4 वर्षाची, ती आपल्या आईवडिलांना एक दिवस बोलते की आई, मला माझ्या सुसू करण्याच्या जागेवर मुंगी चावल्यासारखं होतंय किंवा दुखल्यासारखं होतंय. अशी ती मुलगी छोटीशी चिमुरडी आपल्या आईला बोलते. त्याच्यानंतर आई वडील तिला घेऊन लगेच हॉस्पिटलमध्ये जातात. पण हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर एक खूप धक्कादायक बातमी आपल्यासमोर येते की हॉस्पिटलमधून रिपोर्ट येतो की त्या मुलीवर लैंगिक अत्याचार झालेला आहे. हो मित्रांनो, आपल्या maharashtraमध्ये 3 आणि 4 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार झालेला आहे. असं समजल्यानंतर त्या मुलीचे आई वडील लगेच पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतात आणि खरी कहाणी इथून चालू होते. पोलीस स्टेशनमध्ये गेल्याच्या नंतर जे आपण बोलतो की पोलीस हे जनतासाठी असतात, जनताचे सेवक असतात, पण पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर ज्या मुलीवर अत्याचार झालेला आहे, ज्या मुलीसोबत लैंगिक अत्याचार झालेला आहे, ती मुलगी छोटीशी चिमुरडी मुलगी, त्या मुलीची कंप्लेंट घेण्यासाठी तिच्या आईवडिलांना 12 तासाचा वेट करावा लागत आहे पोलीस स्टेशनमध्ये. ही खूप दुर्दैवी घटना आहे मित्रांनो, ही खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे. 12 तास जर एखाद्या गुन्ह्याची कंप्लेंट करण्यासाठी पोलीसवाले लागत घेत असतील, ही खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मला माहिती आहे सर्व पोलीसवाले मुंबई पोलिसांवर माझा पूर्ण विश्वास आहे, मुंबई पोलीस ही खूप चांगल्या प्रकारे काम करते. पण जे पोलीस मुंबई पोलीसमध्ये पोलीस डिपार्टमेंटमध्ये जे काही असे ऑफिसर आहेत काही अशा प्रकारचे, त्या ऑफिसरमध्ये सर्व पोलीसचं नाव बदनाम होतं, ते बिलकुल झालं नाही पाहिजे. कारण अशा घटना ज्या घडत असतात आपल्या समाजामध्ये, अशा घटनांना तुरंत त्यांनी ॲक्शन घेतली पाहिजे. कारण काय होतं आता मला एक गोष्ट सांगा, जेव्हा आता 12 तास त्या मुलीसोबत वाईट झालं, म्हणजे जे पण त्याच्यासोबत प्रकरण झालं त्या मुलीसोबत, आता 12 तास जर त्या प्रकरणाला तुम्ही लावता त्याची नोंदणी करून घ्यायला किंवा कंप्लेंट करायला, तोपर्यंत जो गुन्हेगार आहे तो एव्हिडन्स ठेवेल, एव्हिडन्स तुम्हाला भेटतील नंतर? बिलकुल नाही. तर ह्या गोष्टीमुळे माझं पोलिसांना एक विनंती आहे की पोलिसांनी अशा प्रकारच्या ज्या पण घटना येतात त्याची लवकरात लवकर त्याची कंप्लेंट दर्ज केली पाहिजे. मला एक गोष्ट कळत नाही, वारंवार अशा घटना होऊ नये, पोलीसवाले सक्त का होत नाहीत? आत्ताच काही दिवसापूर्वी कल्याण शिळफाटामध्ये घटना घडली होती. त्या ठिकाणी जे अक्षता म्हात्रे होत्या, त्या अक्षता म्हात्रेंसोबत बी असेच प्रकरण झालं. त्यांच्यासोबत हे बाहेरचे लोक येऊन त्यांनी त्यांच्यासोबत गलत काम केलं, त्यांचा खून पण केला. त्याच्यानंतर जेव्हा त्या अक्षय म्हात्रेचे घरवाले पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट टाकायला जातात तेव्हा त्यांची पण कंप्लेंट घेतली जात नाही. अरे म्हणजे काय आहे, पोलीस हे जनताचे सेवक आहेत, जनताची सेवा करण्यासाठी आहेत, जनताची सेवा केली पाहिजे. मला माहिती आहे पोलीसवाले खूप आहेत, मी मुंबई पोलिसांवर खूप माझा विश्वास आहे. मला माहिती आहे असे पोलीस आहेत मुंबईचे, ते 24 घंट्यामध्ये कुठलाही गुन्हा असो त्याला रफादफा करतात. पण अशा प्रकारचे काही पोलीसवाले काम करतात, त्याच्यामुळे पोलीस डिपार्टमेंटचं हे नाव खराब होते. त्याच्यामुळे सर्व पोलीस अधिकाऱ्यांना एक रिक्वेस्ट करतो की अशा ज्या पण घटना येतात त्याच्यावर लवकरात लवकर ॲक्शन घेऊन अशा घटनांवर कारवाई केली पाहिजे, कारण जेणेकरून कारवाई केल्याच्यानंतर नंतर अशा घटना समोर नाहीत येणार. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण बात करूयात पोलीस स्टेशनला त्या आईवडील गेले असताना त्या आईवडिलांना 12 तास तिथं वेट करावा लागला. जसं माध्यमातून मला असं समजलं आहे की जे मनसेचे काही कार्यकर्ते होते बदलापूरमध्ये, त्यांनी हे प्रकरण उघडीस आणलं आणि त्यांनी हा विषय समोर आणला, त्याच्यामुळे पोलिसांनी कंप्लेंट केली किंवा कुठल्याही जे आंदोलनं झाली त्याच्यामुळे पोलिसांनी कंप्लेंट केली आणि नंतर मुख्यमंत्र्याच्या आदेशाखाली, गृहमंत्र्याच्या आदेशाखाली इकडे SIT नेमली. तर मित्रांनो, प्रकरण एवढं वाईट आहे, खूप विचार करण्यासारखं आहे. तर मित्रांनो, झालतं मुलीसोबत असं की त्या आदर्श शाळेमध्ये एक मुलगा काम करत होता, त्याचं नाव होतं अक्षय शिंदे. अक्षय शिंदे नावाचा हा जो नराधम होता त्या शाळेमध्ये तो काम करत होता सफाई कामगार म्हणून. आता काही मुद्दे मी तुमच्यासोबत इथे मांडतो. मला एक गोष्ट सांगा, अशा शाळेमध्ये जेव्हा मुली असतात त्या मुलींना वॉशरूमला घेऊन जाण्यासाठी मुलगा पाहिजे का लेडीज पाहिजे? इथे सगळ्यात पहिलं शाळेची ही गलती. दुसरी गलती, शाळेने एवढी मोठी शाळा आहे, शाळेने सर्व केलं, हे केलं, ते केलं, शाळेने CCTV नाही लावले. अरे तुम्हाला एवढं दिमाग नाही आहे का की एवढ्या मोठ्या शाळेमध्ये तुम्हाला CCTV लावले? आज आपण साध्या पानच्या टपरीमध्ये जातो तिकडे पण CCTV लावलेले असतात, मग एवढ्या मोठ्या शाळेमध्ये CCTV नाही लावले, खूप मोठी गलती. तर ह्या अशा गलतीमुळे अशा घटना घडतात. खूप वाईट घटना आहे, मनातून एकदम तिरस्कार निर्माण होण्यासारखी ही घटना आहे. तर तो अक्षय जो शिंदे आहे, तो अक्षय शिंदे त्या मुलीला वॉशरूमला घेऊन जाण्याचं काम करत होता. म्हणजे त्या शाळेमध्ये मुलींना वॉशरूमला घेऊन जाण्याचं काम एक मुलगा करत होता. सगळ्यात मोठी ही तर चूक आणि खूप घाणेरडा प्रकार हा. तर त्या शाळेला एवढं कळत नव्हतं की ह्या मुलींना वॉशरूमला जाण्यासाठी इकडे लेडीज ठेवायला पाहिजेत. तर ठीक आहे, याच्यानंतर असं घडलं की तो मुलींना घेऊन जात होता वॉशरूमला आणि तो तिकडे त्यांच्यासोबत गलत कार्य करत होता. आणि असंच एक दुसरी एक मुलगी होती, त्या दुसऱ्या मुलीने पण नंतर हे प्रकरण आल्याच्या नंतर त्या मुलीच्या वडिलांनी त्या मुलींना फोन केला की असं असं झालेलं आहे. तर त्या मुलीचे वडील पण पप्पा पण बोलले की माझी पण मुलगी शाळेत जाण्यासाठी खूप घाबरत आहे. तर असा हा प्रकार समोर आल्याच्या नंतर मग कंप्लेंट केली आणि तुम्ही पाहताच, तुम्हाला माहीतच असेल maharashtra मध्ये जे आंदोलनं वगैरे झाली. पण ह्या गोष्टीमुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण फक्त बोलायला बोलतो की छत्रपती आणि शाहू फुले आणि आंबेडकरांचा हा maharashtra आहे, पण त्या maharashtra त असं होत आहे. विचार करा मित्रांनो, जर छत्रपती शिवाजी महाराजांची आत्मा हे सर्व पाहत असेल तर त्यांना किती वाईट वाटेल, त्यांना किती वाईट वाटेल. हाच तो maharashtra ज्या maharashtra त मी राहत होतो आणि ज्या maharashtraला स्वातंत्र्य ठेवण्यासाठी मी एवढे लढलो, एवढं सगळ्या गोष्टी केल्या, एवढं लढाया केल्या, हाच का तो maharashtra. हे सगळं विचार केल्याच्या नंतर त्यांना खूप खूपच वाईट वाटत असेल. असे प्रकरण का होतात वारंवार समाजात? कारण समाजामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची भीती राहिलेली नाही आहे लोकांना. कायदा आणि सुव्यवस्थेची जर भीती नाही आहे म्हणून वारंवार असे प्रकार होत आहेत. मला एक गोष्ट सांगा, कायदा आणि सुव्यवस्था ही जी आहे, कायद्याची जर भीती व्यक्तीला असेल तर तो गुन्हा करणार नाही, बरोबर? आणि कायद्याची भीती नसेल तर असे गुन्हे घडतात.
तर याच्यानंतर जी SIT याच्यावर नेमलेली होती, तर SITने स्टेटमेंट काय दिलेलं आहे सध्या प्रकरणात, मी तुम्हाला ते स्टेटमेंट दाखवतो की आरोपी अक्षय शिंदेनं एका वेळी नाहीतर गेल्या 15 दिवसात अनेक वेळा चिमुरडीवर लैंगिक अत्याचार केला आहे. त्यामुळे पीडितेच्या गुप्तांगाच्या भागाला जखम झाल्याचं अहवालात म्हटलंय. अल्पवयीन मुलीच्या गुप्त भागाला जवळपास 1 इंच इजा झाली आहे. त्याशिवाय आरोपी शाळेत कोणताही बंधनाशिवाय चिमुकलीपर्यंत पोहोचू शकत होता. त्याला कोणताही अटकाव करण्यात आला नव्हता. अशा लोकांवर खूप लवकरात लवकर आणि कडक कारवाई झाली पाहिजे. असे कृपया असे गुन्हे आपल्या maharashtraमध्ये झाले नाहीत पाहिजे, कारण आपला maharashtra हा छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचा maharashtra आहे. असं आपल्या maharashtraमध्ये असले गुन्हे होत असतील, असले खूप घाणेरडे प्रकार होत असतील, तर ही खूप दुर्दैवी घटना आहे आणि विचार करण्यासारखी घटना आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबतोय. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय maharashtra.